आणि आता जे काही सांगितलं गेलं की प्रणाली शिस्ताचा असा असा आहे आणि आणखीन काही गोष्टी आहेत, मी स्वच्छ सांगतो, मला माहीत नसतं, पण माहीत नसतं पण मी आता लक्ष घालेन आणि होत कसं नाही. म्हणून सांगायचं म्हणजे या काळात ज्यांच्या जबाबदारी आणि अधिकार दिला की त्यांचं काम होतं, त्यांच्याकडून झालं नाही म्हणून गप्प बसून चालणार आहे. आणि त्याचं कारण माणसं माझी देशाचं पार्लमेंट सारखं, देशाच्या पार्लमेंटमध्ये पहिले तीन जे खासदारांनी उत्तम काम केलं ज्यांची नव्वद टक्के हजेरी आहे त्याच्यात सुप्रियाचं नाव. त्याच्यानंतर हजेरी चांगली, कामांच्या ठिकाणी चाललं आणि कुणीही वैयक्तिक एक सुद्धा शिंतोडा सुद्धा कधी अंगावर पडला नाही, तिचं काम केलं होतं. आणि असं काम करणारा, तुमची भूमिका मांडणारा हा प्रतिनिधी असावा म्हणून या ठिकाणी उमेदवारी दिली. तुम्हा सगळ्यांचं काम एकच आहे की या वेळेत फुल बदलली आणि ती फुल तुतारी आहे. ती काही लोकशाही आहे, ती लोकशाही नाही आहे, ती हुकुमशाही आहे. ते म्हणजे गृह खातं, अर्थ खातं, परराष्ट्र खातं, त्यात तुम्हाला काय हवं ते घ्या. मी असं मला एकही नको. वीस ते पंचवीस आणि इतर व्यावसायिक आणखी वीस ते पंचवीस. कधी उंदरीत पाहिलं तर उद्योग माझ्या काळात तर मी कधी पाहिलं नाही. आज उद्योजक इथं तयार झाला, आज कारखान्यामध्ये काम करणारा कामगार झाला. घर बदललं का नाही, राहणीमानात फरक आहे का? अगदी साधी गोष्ट आहे. मी पहिल्यांदा उंदरीत आलो त्या चहा चहा मिळाला ते ज्ञानोबा काय त्यांचं नाव साळुंखे, त्यांच्या घरी चहा मिळाला. कशात मिळाला? पितळी, गरम पाणी, गुळाचा खडा आणि फुलफुल करून खायचा. नंतरच्या काळात आमदार झालो, पाच वर्षांनी पुन्हा आलो तर पितळी गेली, तर कान तुळशीला फार कफ आला. ती कफ सुद्धा कसा असायचा? कान तुळशीला. आणि त्याच्यानंतर आल्याच्या नंतर गावात चित्र बदलले दिसते. लहानशी टेबल खुर्ची आहे, बसायला जागा आहे. पूर्वी किलतान टाकायची खाली, किलतान माहिती होतं, त्यांची किलतान बिलतान असं गेलं असं बसायला चांगली जागा आहे. घरातली मुलगी सून ते वरनं चहा घेऊन येते आणि चहा तुम्हाला देते. हे जे बदल आहे, घराचं राहणीमान बदलले, या सगळ्याचं कारण सतत जी काही कामं केली त्या.
आणि आता जे काही सांगितलं गेलं की ग्रानाईट शिस्ताचा असा असा आहे आणि आणखीन काही गोष्टी आहेत, मी स्वच्छ सांगतो, मला माहीत नसतं, पण माहीत नसतं पण मी आता लक्ष घालीन आणि होत कसं नाही. खरं सांगायचं म्हणजे या कामात ज्यांच्या जबाबदारी आणि अधिकार दिला की त्यांचं काम होतं, त्यांच्याकडून झालं नाही म्हणून गप्प बसून चालणार आहे. आणि त्याचं कारण माणसं माझी. या लोकांनी जीवापाड मला प्रेम दिलं, साथ दिली प्रत्येक गोष्टीच्या आणि अनेक गोष्टीच्या संदर्भात. मला एक एक गमतीची आठवण आहे. सोफियाचं लग्न केलं, लग्न बारामती करायचं होतं. असं लग्नाला वीस माणसं होती, त्या गावच्या सगळ्याच लोकांना निमंत्रण दिलं, काही हजार लोक त्या ठिकाणी आले. पण गंमत तुमची आठवण ही आहे की त्यांचं जे लग्नाला लोक येत होते भागाभागात नाही, या भागातल्या लोकांनी रस्त्यावर ते येणाऱ्यांना अडवलं आणि तुम्ही चहा घ्या त्यांच्या घ्या, म्हणजे प्रत्येकाचं स्वागत तिथं उंदरी पासून सगळ्या रस्त्यात जेवढी गाव आहेत तेवढ्या गावच्या लोकांनी या पाहुण्यांचं स्वागत केलं. आणि हेतू काय की माझ्या घरच्या मुलीचं लग्न आहे, या भागातल्या प्रत्येक माणसाने सोफिया ही माझी मुलगी आहे ही भूमिका घेतली. आता एवढं प्रेम त्यांनी दिलं त्याचं काय झालं त्याची विसरताच येत नाही. आणि म्हणून माझी खात्री आहे की निवडणुकीमध्ये काय व्हायचं असेल ते तुम्ही करा. असा प्रश्न आला उमेदवाराचा. उमेदवार कसा आहे हे मी सांगायची गरज नाही. देशाचं पार्लमेंट सारखं, देशाच्या पार्लमेंटमध्ये पहिले तीन जे खासदारांनी उत्तम काम केलं ज्यांचे नव्वद टक्के हजेरी आहे त्याच्यात सोफियाचं नाव. त्याच्यानंतर हजेरी चांगली काम त्या ठिकाणी झालं आणि कुणीही वैयक्तिक एक सुद्धा शिंतोडा सुद्धा कधी अंगावर पडला नाही, चुकीचं काम केलं होतं. आणि असं काम करणारा, तुमची भूमिका मांडणारा हा प्रतिनिधी असावा म्हणून या ठिकाणी उमेदवारी दिली. तुम्हा सगळ्यांचं काम एकच आहे की या वेळेला खून बदलली आणि ती खून तुतारी आहे आणि ती तुतारी पोचली असं दिसते.
तर परवा मी मुंबईला येत होतो आणि त्या घाटामध्ये मुंबईच्या लोणावळ्याच्या गर्दी जास्त होती, गाड्या थांबल्या होत्या, जाम झालं. माझी गाडी पोलिसी काढली आणि शेजारी एक शाळेची मुलांची बस होती, ती थांबली होती आणि माझी गाडी चालली की त्या मुलांनी मला बघितलं. बघितलं काय केलं, बसमधली शाळेची पोरं सुद्धा माझ्या लक्षात आलं की कधी खोटी गेली, आज ती कधी खोटी गेली. माझं तुम्हाला सगळ्यांना आग्रहाने सांगणं आहे की नेहमी या जिल्ह्यात भागाने कधी साथ सोडली नाही, किती परिणाम होत नाही. तेव्हा आम्ही विचार असा केला की पाणी थांबवलं तर काय, पाणी साठवलं तर काय, पाणी साठवलं तर आजूबाजूच्या विहिरीच्या पाण्याची पातळी वाढेल, काहीतरी मदत लोकांना होईल आणि ती कशी देता येईल याचा विचार केला. त्यावेळेला बारामतीला ऑस्ट्रेलियन मिशन नावाची संस्था काम करत आणि त्या देशामध्ये गहू खूप तयार होतो. आणि माझ्या वाचनामध्ये आलं की जिथं अडचण असेल त्या ठिकाणी गहू द्यायचा त्यांचं धोरण आहे. की गहू मंजूर करणारी संस्था दिल्लीमध्ये होती. मी दिल्लीमध्ये गेलो, त्यांच्याशी वाटाघाटी केल्या, त्यांनी मिशनचा आधार दिला आणि गहू द्यायला सुरुवात केली. तुम्हाला लोकांना नव्या पिढीला माहीत नसेल, जुन्या लोकांना माहिती आहे की दुष्काळ पडल्याच्या नंतर त्यावेळेला सरकार आपल्याला निळं द्यायचं, लाल निळं आठवतं आहे पुन्हा, लाल भाकरी व्हायची आणि आमच्या जनतेनं लाल निळची भाकरी केली. पण पर्याय नव्हता. तो निळं बंद करा आणि गहू कसा आणता येईल हा प्रयत्न आम्ही लोकांनी केला. त्याला मान्यता मिळाली आणि गावोगाव दुष्काळी कामं करायला सुरुवात केली आणि ठिकठिकाणी बंधारे, पाझर तलाव याची निर्मिती केली. दुष्काळी भागामध्ये जवळपास तीनशे तलाव तयार झाले.
जे काही पाणी फळे ते साचवलं गेलं. त्यांनी काही शंभर टक्के बागायत झालं नाही, पण रुपयाचे चार आणि ते बागायत झालं आणि लोकांना एक प्रकारे जगायचं साधन मिळालं. आणि त्या काळामध्ये माझं जाणं येणं इथं जास्त असेल. सदाशिवराव सातव आज या ठिकाणी आहेत. त्यांचे वडील ते माझ्यावर असायचे. मला माहीत नाही नक्की, पण त्यांचं काहीतरी नातं गोतं या गावात आहे आणि त्यामुळे आहे त्यामुळे त्यांचा परिचय असायचा. आणि याच्यानंतर मला आठवत आहे की एका वर्षी गावकऱ्यांनी सांगितलं इथं एक हायस्कूल करायचं. म्हणजे का काय हरकत नाही. मला म्हणजे तुम्ही अध्यक्ष व्हा. मी म्हणजे काही येणार नाही, म्हणजे तुमचं नाव फक्त असून द्या. आता ऐकायला माहीत नाही पण अजून आहे, आणि मला काही सांगतच नाही.
दिली नाही कुणाला, तुमचंच नाव आहे.
हा भैरवनाथ शिक्षण मंडळ अध्यक्ष आणि माझंच नाव आहे. तर ती शिक्षण संस्थेच्या वतीनं संस्था लोकांनी उभी केली, गावच्या सगळ्या लोकांनी मदत केली आणि इतक्या वर्ष ज्ञानदानाचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि त्याचे शंभर टक्के श्रेय गावच्या लोकांना आहे. नंतरच्या काळामध्ये मला स्वतःलाच तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकोणीसशे सदुसष्ट साली पाठवलं. नंतर राज्यात स्थिती बदलली, कधी मंत्री झालो, कधी मुख्यमंत्री झालो, केंद्र सरकारमध्ये गेलो, देशाच्या संरक्षण खात्याचं काम झालं आणि खरा आनंद मला मिळाला शेवटची दहा वर्ष देशाचा शेती मंत्री.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.